उरलेल्या शिळ्या चपातीचं काय करायचं ह्या प्रत्येक गृहिणीला प्रश्न पडतो. तर थांबा थांबा, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी घेऊन आले आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवूया उरलेल्या चपातीचा भुगा. तर भुगा बनवताना पहिले पोळ्या या प्र अशा कुस्करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला दिसतच असेल याप्रमाणे सर्व पोळी कुस्करून घ्यायची. नंतर एका मिक्सर जारमध्ये ती बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर या पद्धतीने त्यानंतर त्यामध्ये एक पाण्याचा शिपका मारायचा आहे थोडासा. यामुळे असे होते की
भुगा मऊ आणि लसलशीत होतो. त्याचबरोबर आता एक आपण मीडियम साईजचा कांदा कट करून घेऊ. तर कांदा हा व्हिडिओ दिसतोय त्याप्रमाणे बारीक कट करून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर आपण आता भुगा बनवायला सुरुवात करूयात. तर सर्वात पहिल्यांदा टाकूयात तेल. कढई गरम झाल्यावर तेल टाकू, त्यामध्ये थोडीशी मोहरी, मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकूयात. जिरं छान फुललं की त्यामध्ये टाकूयात शेंगदाणे. शेंगदाणे खूप छान फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही बघतच असाल या पद्धतीने शेंगदाणे फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये ॲड करूयात कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूयात, म्हणजे कांदा लवकर परतेल. हे बघा, मीठ टाकल्यानंतर त्यामध्ये लगेच टाकूयात हळद पावडर. हळद पावडर टाकल्यानंतर थोडा वेळ परतून घेऊयात आणि लगेच त्यामध्ये ॲड करूयात लाल तिखट. तर लाल तिखट हे घरचं लाल तिखट आहे. तर अशा प्रकारे लाल तिखट आणि हळद पावडर टाकल्यानंतर त्यामध्ये टाकूयात मिक्सरमधून काढलेला भुगा चपातीचा. तर तोही आपण छान परतून घेऊयात. भुगा छान परततोय, पण तो सर्वत्र एकजीव झाला पाहिजे, म्हणून छान सांडशीच्या साहाय्याने कढई पकडून छान परतून घेऊया, म्हणजे त्याला एकसारखं टेक्स्चर येईल. हे बघा किती छान दिसतोय आपला बनवलेला भुगा. आता त्यामधून त्यावरती टाकूयात कोथिंबीर, म्हणजे दिसायलाही किती छान दिसतोय. वाव, हे बघूनच तर तोंडाला पाणी सुटलंय. तर तुम्हालाही खायचा असेल असा भुगा तर एकदा नक्की ट्राय करा. हे बघा किती सुंदर दिसतोय भुगा. तर अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खात राहा, मस्त राहा.